दाजी, आवाज येत नाही तुमचा. सचिन दाजी चालले पाहुणेला सोडायला. ओके ओके, चालेल चालेल. ओके. हो, काय म्हणतात मला ताई. ओके ओके पूजा ताई, धन्यवाद सांगितल्याबद्दल. चंद्रकांत दादा, तुम्ही जॉईन करा आता. दाजी चालले आहेत. या उषाताई, उषाताई सीसीवर आहेत का? झोपल्या असेल उषाताई. ओके दाजी, या तुम्ही पाहुण्यांना सोडून. तोपर्यंत चंद्रकांत दादा जॉईन करतायत लाईव्ह. हो, लगेच येतो. ओके. जेवण झालं का दादा? तिथून सचिन दाजी, जर तुम्ही जाणार असाल तर लाईव्ह बंद करा तुमच्या मोबाईलमधून. परत जॉईन करता येईल तुम्हाला लिंक घरी आल्यावर. मोनाताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. मोनाताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद. चंद्रकांत दादा, करा जॉईन.
सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, आदराचा, सन्मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम आणि जय संविधान.
जय भीम, जय संविधान दादा. स्वागत आहे लाईव्हला. अनिल दादा, जेवण झालं का म्हणतायत पूजा ताई. हो ताई, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? Welcome दादा म्हणतायत चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा, जेवण झालं का?
जेवण माझं तेव्हा झालं, लवकर झालं आज पावसामुळं.
अच्छा.
नाहीतर 10 वाजता जेवण असतंय बरं का.
पूजा ताई, झालं का तुमचं जेवण? Welcome दादा म्हणतायत मोनाताई.
Thank you.
Camera चालू करा दादा.
पोवाडा डायरेक्ट पोवाडाच का?
हा.
डायरेक्ट पोवाडा.
Camera, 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 camera.
Camera आम्ही गच्चीवर आहे हो, काय उपयोग नाही.
आणखीन भूक लागते दादा. <laughs> मग तुम्ही बरोबर बोलले होते.
हे बघा, गच्चीवर आहे.
तुम्ही कमेंट टाकली होती ती बरोबर टाकली होती म्हणा ताई. भूक लागते तर. पूजा ताई बोला. माझं जेवण झालं आहे, तुमचं जेवण झालं का पूजा ताई?
गच्चीवर आहे मी.
हम्म. अच्छा, ठीक आहे, चालेल, अंधारच आहे. असंही तुम्ही दिसणार नाहीत, चालेल कॅमेरा बंद केला तरी.
भूक लागते.